नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अविनाश काले, Mahaparv News चॅनलमधून मी बोलत आहे. आणि आजचा आपला विषय आहे निवडणुकीच्या राजकारणातील चिंधीचोरांचे राजकारण. मित्रांनो, लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना माळशिरस तालुक्यामधून जो ऐतिहासिक असा एकोपा निर्माण झाला आणि जे आजपर्यंत कोणालाही अपेक्षित नव्हतं असं 30 वर्षाचं वैरत्व जे इतिहासानं परंपरेनं मराठा समाज आणि धनगर समाजाच्यामध्ये लावून त्याच्या आधारे जे राजकारण खेळलं जात होतं, त्या राजकारणाद्वारे धनगर समाजाचा वापर सातत्याने केला जात होता आणि प्रत्यक्षामध्ये त्या बदल्यात मात्र धनगर समाजाला म्हणावा तसा लाभही दिला जात नव्हता. इतकंच काय तर धनगर समाजाचे नेतेसुद्धा राजकीय जीवनात यशस्वी होणार नाहीत अशा पद्धतीची भूमिका सातत्यानं भाजपच्या वतीने घेण्यात आली आणि दीर्घकाल फसवणूक भाजपानं केल्यानेच भाजपाचे कालपर्यंत जे नेते होते ते उत्तमरावजी जानकर साहेब यांनी हा विचार केला की ज्यांची भीती दाखवून आम्हाला आणि आमची भीती दाखवून मोहिते पाटील यांना सातत्यानं बार्गेनिंग केलं जातं आणि त्याच्या आधारे राजकारण खेळलं जातं, ते राजकारणच जर उकळून टाकलं तर काय होईल अशा पद्धतीचा विचार करून एक पाऊल त्यांनी पुढं उचललं आणि त्या पावलाच्या रणनीतीचा भाग असा झाला, इतका मोठा धमाका झाला की या एका पावलामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण भविष्यकाळातलं फिरेल की काय अशी शंका या निमित्ताने निर्माण झालेली आहे. धनगर समाजानं जर ही बाब जाणून घेतली आणि यातलं खरं मर्म जर जाणून घेतलं की अगदी अटल बिहारी वाजपेयी यांनी गळ्यामध्ये ढोल अडकवून चंद्रभागेच्या तीरावर मी धनगर समाजाला आरक्षण देणार अशा पद्धतीची भूमिका घोषित केली होती. जो महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा धनगर आरक्षणाचा लढा लॉंग मार्च निघाला होता पंढरपूर ते बारामती, त्या बारामतीमध्ये जाऊन देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की माझ्याकडे फार स्टडी झालेला आहे आणि धनगर समाजाला मी एका पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ शकतो. अर्थात ते कॅबिनेटचं पहिले कॅबिनेट काय कित्येक कॅबिनेट झाल्या पण ते आरक्षण देता आलं नाही. त्यानंतर त्यांनी सांगितलं की टीचचा अहवाल येईल सकारात्मक. त्यांच्या नेत्यांनी सांगितलं की टीचचा अहवाल येतोय, आम्ही कोर्टामध्ये लढतोय आणि कोर्टामध्ये आपल्यासारखा निर्णय लागेल.
परंतु असाही निर्णय लागला नाही. धनगर आरक्षणाची अखेरच्या लढ्याची चळवळ पिकअपवर वर असताना त्यातील एक नेत्याला आपलंसं करून दुसऱ्या नेत्याला खुजवण्याचं काम करत असताना ज्या नेत्याला उचललं त्या नेत्याने नंतरच्या काळामध्ये आज घरी बसवण्यात आलेला आहे. त्यांचा आवाज आज कुठल्याही परिस्थितीत दिसत नाही, ही परिस्थिती आहे. आणि हे असं असताना या धमाक्यामुळे माळशिरस तालुक्यामध्ये भाजपा पूर्ण कोमेजलेल्या अवस्थेत गेली. पुढं आता तिथं माणूसच दिसेना अशी परिस्थिती आहे. आणि भाजपची रिअल परिस्थिती काय होती हे दिलीपजी कांबळे ज्या वेळेस उभा राहिले होते या ठिकाणी तेव्हा त्यांना पडलेली जी मतं आहेत त्याच्यावरून ते लक्षात येतं, त्यांची मतं 5 ते 10 हजाराच्या पुढे गेलेली नव्हती. मित्रांनो, आज सुद्धा त्या परिस्थितीमध्ये फार मोठा फरक पडलेला आहे, अशातला भाग नाही. ज्यांना गावात कोणी विचारत नाही, फार तर 5-50 लोकांचा गट असलेले, 5-50 लोक मागे असलेले लोक घेऊन त्यांना जिल्ह्यावरची राज्यावरची पदं देऊन भाजपानं त्यांना नेते असल्याचा गवगवा केला. हीच गत तुम्हाला सांगतो, अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादीमधून फुटून निघाल्यानंतर वास्तविक पाहता उत्तमराव जानकर साहेब यांच्यासारखा एक बलाढ्य चेहरा त्यांच्या पुढं असताना सुद्धा उत्तमराव जानकरांना DPDC न देता ती अजितदादा पवार यांनी त्यांच्या कडेकडेनं फिरणाऱ्या आणि संजय मामाच्या शिफारशीनं दोस्त झालेल्या सुरेश आबा पालवे यांना बहाल केली. ज्या सुरेश आबा पालवे यांचं राजकारण हे फार गल्लीबोळापुरतं मर्यादित आहे. आणि मग वाढदिवसाच्या दिवशी कुठंतरी विद्यार्थिनीला एक सायकल वाटप केल्या, काहीतरी केले, असे उपक्रम करून आम्ही नेतेपदाच्या शर्यतीत येऊ, महान नेते बनू. परंतु असा इतिहास आहे की फक्त एखाद्या मोठ्या पक्षानं आणि राज्यकर्त्यांनी दिलेल्या टिपूच्या आधारे नेता बनता येत नाही, लोकनेता तर अजिबात बनता येत नाही. कारण ते पोटेन्शियल आतमध्ये असावं लागतं, नेतृत्व करण्याचे गुण आतमध्ये असावे लागतात. हे नेतृत्वाचे गुण बाय बॉर्न असतात, ते विकसित व्हावे लागतात, ते असं कोणाचंही काम नाही आहे. अर्थात त्यांच्याभोवती तसाच जमाव जमणं अपेक्षित होतं. अजितदादा गटांचे आम्ही आहोत असे म्हणणारे अकलूजमधले काही लोक आले, त्यांचं तर काय, एक काँग्रेसमध्ये एक माणूस पवारसाहेबांच्या बरोबर राज्य लेवलला, एक माणूस RPM एक माणूस तुमच्या पवारसाहेबांच्या बरोबर, अशा पद्धतीनं भाजपापासून काँग्रेसापासून सगळे एकाच कुटुंबातली माणसं असलेला एकच घर आणि ते घर सगळीकडे फिरतं, अशा माणसांना घेऊन या सुरेश आबा पालवेंनी, की जे DPDCवर सदस्य आहेत, त्यांनी एक बैठक बोलवली. त्या बैठकीला इनमेन एक 2-4 लोक होते आणि तिथे एक विषय झाला की आम्ही जीवापाड मेहनत करू, जीवाच्या पलीकडे मेहनत करू, पण त्यासाठी लागणारा निधी, त्यासाठी लागणारी मेहनत, आम्हाला पळण्यासाठी थोडासा पैसा हो आवश्यक आहे. आणि त्याची जर दखल जर विद्यमान खासदार जे आहेत रणजितसिंह निंबाळकर यांनी जर आमच्याकडे लक्ष दिलं आणि त्यांनी ते द्यावं, त्यांना जसा वेळ मिळेल तसा 5 मिनिट द्यावे आणि मग त्याच्यामध्ये आमच्या शंकेचं निरसन, आमचा निधीचं निरसन वगैरे सगळं केलं तर आम्ही मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांनी जेवढी मतं हस्तगत करणार आहेत त्यांच्यापेक्षा एक मत आम्ही देव मिळवून दाखवू. वा रे वा वा, हे यांचं राजकारण करण्याची पद्धत. ज्यांच्याकडे मेळावे घ्यायला पैसे नाही, ज्यांच्याकडे स्वतःच्या खिशातून थोडाफार पैसा खर्च करण्याची क्षमता नाही आणि वृत्तपत्रातून आलेल्या माहिती स्तोत्रातून विद्यमान खासदार हे करोडपती आहेत, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे, हे पाहिल्यानंतर त्या पैशावर कसा हात साफ करता येईल हा आराखडा आखून आम्ही तुमचे हितचिंतक आहोत, आम्ही तुम्हाला या सगळ्यांना बाजूला सरून आम्ही तुम्हाला मतं देऊ शकतो, जास्तीत जास्त मतदान देऊ शकतो, अशा पद्धतीची भूमिका मांडत असताना एका बंद खोलीमध्ये त्यांना ही मुलाखत आणि ही बैठक घ्यावी लागते की जिथं 10-15 माणसाच्या पुढं ती बैठक जात नाही. आणि अशा माणसाच्या बैठकीमध्ये एक गोष्ट मात्र स्पष्ट आणि क्लिअर झाली की चिंदी चोरीचं राजकारण करून कोणी नेता बनत नाही आणि अशा चिंदी चोरांच्या मागं जाऊन जनतेचं काही भलं होत नाही. जनता खरा नेता जाणते, जनता राजकारणी जाणते, समाजकारणी जाणते, आपलं कशात भलं आहे हेही जाणते. आणि म्हणून ज्यांनी सर्व पातळीवरच्या आजपर्यंतचे लढे दिले, ज्यांनी सहकार चळवळीतून सुद्धा मार्गदर्शन केलं, लोकांचे उपयोगी पडले, लोकांचे संसार उभा राहिले, त्यांच्या समवेत राहणे म्हणजेच उत्तमरावजी जानकर साहेब आणि मोहिते पाटील यांच्या समवेत राहून धैर्यशीलजी भैयासाहेब यांना खासदार बनवणं आणि उत्तमरावजी जानकर साहेब यांना आमदार बनवणं, आणि माळशिरस तालुक्यातील हा भेद संपवून माळशिरस तालुकाच नाही तर सोलापूर जिल्ह्याच्या विकासाची गंगा पुन्हा ह्या दोघांच्या माध्यमातून किंवा धनगर समाज आणि मराठा समाज यांच्या एकत्रीकरणातून या जिल्ह्याचे विकासाचे दरवाजे आणि नेतृत्वाचे दरवाजेसुद्धा खुले व्हावे. समविचारी हे जे टोळकं आहे, टोळकंही नेस्तनाबूत व्हावं आणि पुन्हा एक सुजलाम सुफलाम दिवस यावे, हीच मनोकामना आपण करूयात. आणि या ठिकाणी मी आपली सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.